देशभरामध्ये नीट पेपर फुटीचं प्रकरण चांगलंच गाजलेलं दिसतंय. सध्या शैक्षणिक वातावरण सुद्धा तापलेलं दिसतंय, कारण नीट पेपर हा फुटल्याचं जेव्हा शा शासनाच्या किंवा विद्यार्थ्याच्या निदर्शनास आलं तेव्हा मोठमोठी आंदोलनं, मोठमोठी मोर्चेसुद्धा झाली. याचे पाळंमुळं जेव्हा शोधण्यात आली, नांदेडच्या ए टी एस पथकानं अर्थात दहशतवाद विरोधी पथकानं जेव्हा तपास सुरू केला तेव्हा या तपासाची सूत्र लातूरपर्यंत येऊन पोहोचली. लातूरमधील जलील पठाण व संजय राठोड अशा दोन शिक्षकांना अटक करण्यात आली आणि त्यांची कसून चौकशी केली असता ही पाळंमुळं बीडपर्यंत सुद्धा गेल्याची समजते. त्याचबरोबर आत्ता नुकतंच हा जो तपास आहे तो सीबीआयकडे वर्ग करण्यात आलेला आहे आणि सीबीआयनं आज कोर्टामध्ये, लातूरच्या कोर्टामध्ये रीतसर न्यायालयाची परवानगी सुद्धा मागितलेली आहे आणि असं समजतंय की कोर्टानं रीतसर न्यायालयानं परवानगी सुद्धा दिलेली आहे आणि हा एकंदरीत हा तपास जो आहे तो सीबीआयकडे वर्ग करण्यात आलेला आहे. आज एकंदरीत सीबीआयचे दोन अधिकारी सुद्धा इथं येऊन गेलेले आहेत. त्यांच्याशी चर्चा करण्याचा आम्ही प्रयत्न केला असता त्यांनी मीडियापुढे बोलण्यासाठी नकार दिला, परंतु ह्या नीट पेपर फुटीचं जे प्रकरण आहे याची तपासाची गती मात्र वाढलेली दिसते. खरं पाहिलं तर नेमका हे जे प्रकरण आहे याची पाळंमुळं नेमकी कुठं आहेत हे जर पाहिलं गेलं तर जनसामान्याचा आवाज असा आहे की जे नामांकित कोचिंग क्लासेस आहेत, जे मोठे मोठे कोचिंग क्लासेस आहेत, लातूरमध्ये कोचिंग क्लासेसचा एक गोरखधंदा आहे, त्या कोचिंग क्लासेसची मुळात चौकशी व्हायला पाहिजे. कोचिंग क्लासेसपासून खऱ्या अर्थानं हे बिंग फुटण्याची शक्यता आहे असंही जनसामान्याचं मत आहे, परंतु या कोचिंग क्लासेसवाल्याची कसून चौकशी होईल का आणि योग्य तो न्याय या विद्यार्थ्यांना मिळेल काय? पेपर फुटी प्रकरणामध्ये शासन आता कोणती आपली भूमिका मांडणार आहे या सर्व गोष्टीकडे या जनसामान्याचं, या विद्यार्थ्याचं, पालकवर्गाचं लक्ष मात्र लागून राहिलेलं आहे. कॅमेरामॅन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, लातूर.